मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. कार्यकर्ता आणि सामाजिक कार्य करणारे आता संपणार आहेत. पैसे नसणाऱ्यांकडे सामाजिक कार्य करताना अडचणी येत आहेत. पूर्वीसारखे नमस्कार करून निवडणुका आता जिंकता येत नाही. पैशांशिवाय राजकारण करता येत नाही. त्यामुळे यापुढील काळामध्ये गोरगरीब चळवळीमधील कार्यकर्ता राजकारणामध्ये दिसणार नाही. श्रीमंतांची घराणेशाही असणाऱ्यांची मुलंच आता यापुढील काळामध्ये राजकारणामध्ये दिसतील, असं मत जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स आणि सत्या फाउंडेशन यांच्या वतीनं गरीब आणि गरजू लोकांना बारा हजार कपड्यांचं वाटप करण्यात आलंय. नरे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल या ठिकाणी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष साईनाथ बाबर, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष महेश भोईबार तसेच जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर, सत्या फाउंडेशनचे अध्यक्ष गीतांजली जाधव आदी या ठिकाणी उपस्थित होते.
हा फुटपाथवरनं चालतो, हा कुठल्या तरी मंदिराच्या बाहेर बसल्यानंतर, भीक मागितल्यानंतर किंवा माधुकरी मागितल्यानंतर किंवा लोकांनी सहाय्य केल्याशिवाय ज्यांचा उदरनिर्वाह चालू शकत नाही, अशा लोकांचे फार मोठ्या प्रमाणावरती अडचण झालेली ही आपल्याला कोरोनाच्या कालावधीमध्ये दिसली. कारण रेल्वे स्टेशन बंद होते, एअरपोर्ट बंद होते, मंदिरं बंद होते, सगळं बंद होतं. मग जी लोक रस्त्यावरती राहत होती, जी लोक कुठल्या तरी पुलाच्या खाली राहत होती, जे लोक बस स्टॉपवरती राहत होते, जे लोक बस स्टँडवरती राहत होते, या लोकांना जेवणासाठी अन्नधान्य त्या लोकांना मिळालं नाही. या लोकांना चांगल्या दर्जाचे कपडे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये मिळाले नाही. त्यांना मेडिकल हेल्प जी लागत होती ही त्या लोकांना मिळाली नाही. आणि हे सगळं एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे म्हणून ह्या कपडे वाटपाचं वस्त्रदान, म्हणजे आपल्या धर्मामध्ये सुद्धा असं सांगितलेलं आहे, वस्त्रदान हे श्रेष्ठ श्रेष्ठ दान आहे असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि ही संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आली. आणि त्याच्याच एक वर्ष आधी ज्यावेळेसला केरळ राज्यामध्ये, भारताच्या केरळ राज्यामध्ये ज्यावेळेसला पूर आला, पूर आल्यानंतर अनेक लाखो लोकांचे जीव त्या लोकांना त्या ठिकाणी गमवावे लागले. आणि ते गमावल्यानंतर त्यावेळेसला लायन्स क्लब इंटरनॅशनल आणि मोठ्या सरांच्या वतीनं आपण जवळपास चार कोटी रुपयाचे कपडे हे केरळला त्याच्यामध्ये पाठवलेले होते. आणि तो केरळला पाठवल्यानंतर ही घटना कोरोनाची झाल्यानंतर मग मी लायन्स क्लब ऑफ इंटरनॅशनलच्या लोकांना भेटलो, त्यांना सांगितलं की बाबा आपल्याला असा कार्यक्रम काय करता येऊ शकतो का. त्यांच्यासोबत एक वर्ष आपण हा कार्यक्रम घेतला.
शार्दूल दादांनी ज्यावेळी मला सत्या फाउंडेशनच्या माध्यमातून या कार्यक्रमासाठी बोलवलं होतं, तर त्यावेळी मला असं वाटलं होतं की आपलं नाही का एखादं काम असेल आपण जाऊन भेटू आणि हे करू, पण तसं झालं नाही. त्या वेळेपासून जे तीन वर्षांपासून सत्या फाउंडेशन आणि जाधवर ग्रुपचं जे आमचं जे जिव्हाळ्याचे नाते संबंध तयार झालेले ते आजवरही जाधवर ग्रुपच्या माध्यमातून आपण मागच्या वेळी दहा हजार कपड्यांचं वाटप केलं होतं, यावेळी बारा हजार. हे जे कपडे आहेत हे कपडे आपण विविध संस्था असतात, जे वृद्धाश्रम आहेत, अनाथ आश्रम आहेत, शिवदर्शन आहे, पर्वती दर्शन आहे, अशा सारख्या भागांमध्ये देतो. तसेच हमालनगर म्हणून एक मार्केट यार्डला तिथे हे वाटप होतं. जे लोक आपल्या मठाजवळ असतात, वेगवेगळ्या साई मंदिराजवळ असतात, या लोकांनाही आपण ते संध्याकाळच्या वेळी तिथे वाटप करत असतो आणि त्या कामामध्ये त्या त्या भागातली लोक मला मदत करत असतात.
म्हणजे अनेक अडचणी ह्या सामाजिक जीवनामध्ये येतात आणि म्हणून मी साईनाथजी म्हणतो की ह्याच्या पुढं समाजसेवा करणारी जमात ह्या निवडणुकीत संपलेली असतात. कारण निवडणुका ह्या आता नमस्कार करून आणि चमत्कार करून राहिलेल्या नाही. आणि लय काम करतो म्हणून लोक मत देतात त्याच्यावर नाही. म्हणजे आम्ही ज्यांना नोकरी लावलं, ज्यांना घडवलं, ज्यांना घरं दिली बांधून, ते निवडणुकीत आमच्या समोर असतात. जिंदाबाद मुर्दाबाद, आमचा मुर्दाबाद असतो. त्याचं घर आम्ही बांधलं पण आमचा मुर्दाबाद त्याच्याकडे असतो.
पण आम्हाला वाटतं की हे प्रश्न सुटले पाहिजे. आणि हे प्रश्न कधी सुटतील? ज्यावेळेस तुमच्यासारखे युवा कार्यकर्ते पुढे येऊन काम करतील, त्यावेळेस ज्यावेळेस शिक्षण झालेले शिक्षित चांगले लोक पुढे येतील आणि त्यावेळेस आपण खरं तर भविष्यात स्वातंत्र्याकडे जाऊ असं मला वाटतं.
आपण समाजामधल्या गरजवंतांना, भुकेलेला आपण खायला दिलं पाहिजे, ज्याला तहान लागलेली आहे त्याला पाणी दिलं पाहिजे, ज्याला कपडा नाही त्याला कपडा दिला पाहिजे. हा हीच मानवता आहे. आणि आमच्या मुलांना ही मानवतेची शिक्षण शिकवण व्हावी, त्यांना त्याचं दर्शन व्हावं, माहिती व्हावी. तळागाळामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना पुढे आणलं पाहिजे. आम्ही याची तमा बाळगत नाही की आम्हाला उद्या कोणाला कोणाचा फोन येईल. आम्ही याची तमा बाळगतो की समाजासाठी कोण काम करत आहे. आपण जो विडा उचललेला आहे समाजाच्या सेवेचा, त्याच्यामध्ये जे जे काम करत आहेत, जे जे त्या पालखीचे भोई आहेत त्या लोकांना इथं बोलवलं पाहिजे, त्यांचे अनुभव सांगितले पाहिजे आणि यामधून अशा प्रकारची लोक तयार झाली पाहिजेत, हा याचा खरा उद्देश आहे.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.